श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम तेजस जो हेतु शुद्ध ठेवावा मनुष्याने शुद्ध हेतु ठेवण्याचा प्रयत्न करावा हेतु शुद्ध असला की स्वाभाविकच कृती त्याला अनुरूप होऊ लागते आणि प्रगतीला मदत होते हेतु हा विहिरीत असणाऱ्या झऱ्याप्रमाणे आहे झरा गोड पाण्याचा असला म्हणजे विहिरीचे पाणी स्वाभाविकच गोड असते म्हणून हेतु शुद्ध ठेवण्याची दक्षता घ्यावी आणि त्याकरिता रामाची प्रार्थना करावी माणसाला देह रक्षणा अन्न वस्त्र आणि नाम घेण्याची बुद्धी असली की असमाधानाला जागा नाही नको दैन्य वाने जिने भक्ती उने हेच रामा रामराया जवळ मागावे पर्व काळात भगवंत कामधेनूचा अवतार घेऊन येतो जे ज्याला पाहिजे ते तो देतो पर्व काळात सज्जन तसेच दुर्जनही आपली कामे करून घेतात मारण ही देखील पर्व काळात शिब्र साध्य होतात आपण मात्र भगवंताचे कसे व्हावे हे पहावे शुभेच्छा धरावी भावना जागृत करावी काहीही कर पण भगवंता तुझा विसर देऊ नकोस असे भगवंताजवळ मागावे आजवर कळत न कळत जस जे पाप झाले असेल ते नाही से कर पुढे पुन्हा नाही करणार असे म्हणावे म्हणजे मागील पापे नष्ट होतात ज्याला विषयाची गोडी असते त्याला नाही परमार्थाची गोडी लागत नरकातल्या किड्यांना नाही किळस येत विषयी लोक प्रपंचात रंगून जाऊन साधू संतांची निंदा करतात त्यांना मीच काय तो एक शहाणा मोठा असा अभिमान असतो पण त्यांच्यापेक्षा लक्षावधी शहाणे आणि श्रीमंत जगात आहेत हे ते जाणत नाहीत ते खालच्या लोकांकडे पाहतात आणि त्यांच्याहून मी श्रेष्ठ आहे असे म्हणतात माझे चुकते आहे एवढे कळले तरी चालेल विषयी लोकांना मला कुठे दुःख आहे असे वाटते पण दारू प्रमाणे असे खऱ्या अर्थाने जगामध्ये थोडेच असतात सद्विचार सशास्त्र आणि सद्बुद्धी ही प्रत्येक माणसाला याच जन्मात भगवंताकडे नेण्यासाठी आहेत प्रपंचा अनुभव कष्टमय आहे पण भगवंताचा अनुभव आनंदमय आहे तापाने आजारी असलेल्या माणसाला आपल्याला घाम यावा असे वाटत असते पण नुसत्या वाटण्याने काही तो येत नाही त्यासाठी डॉक्टरचे औषध घ्यावे लागते तसे ज्याला भगवंताचे प्रेम यावे असे वाटते त्याने नाम घेणे हेच एक औषध घ्यावे भगवंताचे प्रेम एकदा चिकटले की त्याच्या आट दुसरे काही येत नाही खाणीच्या दगडामध्ये जसे सोने असते तसा आपल्यामध्ये परमात्मा आहे दगडातील माती अनेक चाळण्यांनी आणि यंत्रांनी काढून टाकतात आणि नंतर सोने हाती लागते त्याचप्रमाणे अनेक वचना नष्ट झाल्यानंतर परमात्मा आपल्या हाती लागतो आपण मी पणाने मेल्यानंतर शेवटी परमात्मा प्रकट होतो जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवाक्य शुद्ध असावे आचरण तसेच असावे अंतकरण त्यात भगवंताचे स्मरण हे प्रपंच सुखी करण्याचे साधन